अध्यक्ष महोदय, 2007 आणि 8 साली देशातल्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफ झाली, परंतु दुर्दैवाने महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सहकारी उपसा जलसिंचन योजनांचे जे सभासद आहेत, शेतकरी सभासद, त्यांचा या कर्जमाफीमध्ये समावेश केला गेला नाही. कालपर्यंत या संपूर्ण संस्थांची कर्ज माफ करण्याचा निर्णय झाले नाही, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की नांदेड जिल्ह्यामध्ये आणि संभाजीनगर जिल्ह्यामधल्या ज्या दोन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाच्या संस्था होत्या त्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय सहकार विभागाने माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्या धर्तीवर ही माझी लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना जात, धर्म आणि पक्ष नसतो, त्यामुळे काही शेतकऱ्यांना कर्ज माफ झालं, काही शेतकऱ्यांना झालं नाही, किंवा काही संस्थांच्या शेतकरी सभासदांना कर्ज माफ झालं आणि काही सभासदांना झालं नाही, अशा प्रकारचा भेदभाव या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे या लक्षवेधीच्या माध्यमातून याही शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही माझी या ठिकाणची धारणा होती. अध्यक्ष महोदय, या निर्णयाबरोबरच नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 7 इतर संस्था आहेत आणि या सर्व संस्थांच्या मिळून कर्ज 51 कोटी रुपये आहेत. फार मोठा आकडा नाहीये. त्यामुळे सर्वच्या सर्व संस्था हे थकबाकीत आहे आणि आतापर्यंत एकाही शेतकरी सभासदाला थेंबर सुद्धा पाणी या ठिकाणी मिळालेलं नाही. त्यामुळे त्या थकीत कर्ज गेल्या गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्याच्या सातबारा उतारावरती हे बोजे पडलेले आहेत अध्यक्ष महोदय. परंतु तरी सुद्धा एखाद्या शेतकऱ्याला जर पैसे भरायचे आले असतील तर तो शेतकऱ्याला नील दाखला बँकेचा मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की ते उपसा जलसिंचन योजनेला कर्ज प्रस्ताव दिलेला असल्यामुळे वैयक्तिक शेतकरी लाभात नसल्यामुळे त्याचं कर्ज माफ होत नाही किंवा त्याला दाखला या ठिकाणी मिळू शकत नाही. आता जो निर्णय घेतलेला आहे तो नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 100% NPA ची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही बँक आता सध्या अडचणीमध्ये पण आहे. 750 कोटीचा प्रस्ताव या ठिकाणी शासनाला भाग भांडवलासाठी या ठिकाणी सादर केलेला आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने आणि सहकार खात्याच्या वतीने. त्याचबरोबर याही संस्थांचं कर्ज जर माफ झालं, अध्यक्ष महोदय, याही संस्थांचं कर्ज जर माफ झालं तर निश्चितपणे बँकेला दिलासा मिळेल, शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि फार मोठी गोष्ट या ठिकाणी होणार आहे.
प्रश्न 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 घ्यावा.
तर माझा अतिशय स्पेसिफिक प्रश्न असा आहे की शासनाने हे कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे, फक्त या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा मी उपस्थित केलेल्या प्रश्नासोबत इतर संस्थांसह याचा समावेश या ठिकाणी होईल का, नंबर 1, आणि नंबर 2, किती दिवसामध्ये हा प्रश्न निकाली राहील, किती दिवसामध्ये कर्जमाफीचा निर्णय होईल?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, राज्यामधल्या शेतकऱ्यांनी त्यांची शेती सिंचनाखाली आणण्यासाठी सहकारी तत्वावर उपसा सिंचन संस्थांची स्थापना केलेली आहे.
सदर संस्थांचा प्रकल्प खर्च जास्त असल्यामुळे लाभधारक सभासदांवरील खर्चाचा भार कमी करून तो काही प्रमाणात शासनाने उचलावा या उद्देशानं सहकार विभागाने 11/11/94 आणि 24/12/13 या शासन निर्णयानुसार आणि 28/2/14च्या शुद्धीपत्रकान्वये सहकारी उपसा जलसिंचन योजनांना अर्थ सहाय्य देण्यात येतं. सदर संस्थांच्या प्रकल्प खर्चाच्या 25% किंवा 1 कोटी यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदानाच्या स्वरूपात सहकारी संस्थांना देण्यात येते. राज्यामध्ये एकूण 2659 नोंदणीकृत सहकारी उपसा सिंचन आहेत. त्यापैकी 215 उपसा जलसिंचन सहकारी संस्थांची कर्जबाकी थकीत आहे व 215 संस्थांपैकी 97 संस्था कार्यरत आहेत. थकीत कर्ज माफ करण्याबाबत विविध लोकप्रतिनिधींकडून शासनास निवेदन प्राप्त झालेले आहे. या अनुषंगाने राज्यातील अडीअडचणीतील व्यवसायातील तसेच नोंदणी रद्द झालेल्या सहकारी उपसा जलसिंचन संस्थांचे योजनांचे थकीत कर्ज मुद्दल माफ करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात आला होता. मंत्रिमंडळाच्या 16/3/24 रोजीच्या बैठकीमध्ये कुंडलवाडी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित कुंडलवाडी व बिलोली जिल्हा नांदेड या दोन योजनांचे थकीत कर्ज रुपये 2.6 कोटी व श्रीराम गोदावरी सहकारी उपसा जलसिंचन योजना वैजापूर संभाजीनगर या संस्थेच्या 4 योजनांचे थकीत कर्ज मुद्दल 64.27 कोटी माफ करण्यास व सदर कर्ज रक्कम संबंधित बँकांना शासनातर्फे अदा करण्यात देण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, तसेच सदर बैठकीमध्ये राज्यातील अन्य सहकारी उपसा जलसिंचन संस्थांच्याकडील थकीत कर्ज म्हणजे मुद्दल माफ करण्याबाबत धोरण तयार करण्यात शासनाच्या मान्यतेने प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करण्यासाठी विभागातर्फे कार्यवाही सुरू आहे. साधारणपणाने या सर्व संस्थांचा ही जी स्कीम आहे त्या स्कीमच्या अंडर या सगळ्या संस्थांना आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सदर संस्थेला मुद्दल 9.14 कोटी उपलब्ध करून दिले असून 31/3/24 रोजी अखेर व्याज व रक्कम 40.92 कोटी इतकी आहे.
किती वाजता येईल?
तर या संदर्भातली एक तयारी विभागाने केलेली आहे आणि हा विषय येत्या 15 दिवसात मंत्रिमंडळाच्या समोर ठेवून त्याला मंजुरी घेतली जाईल.
अध्यक्ष महोदय, हा खरं खूप गंभीर या ठिकाणी मुद्दा लक्षवेधी उपस्थित झालेली आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की दोन अशा उपसा जलसिंचन योजनांचं मुद्दल रक्कम शासनानं माफ केली किंवा त्यांना निधी दिला असेल आणि पुढच्या उर्वरित राज्यातल्या इतर संस्थांचं देखील धोरण शासनाच्या विचाराधीन आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये राहुरी तालुक्यामध्ये ताहराबाद म्हणून एक दुष्काळी गाव आहे. तिथलं खूप काही वर्षांपूर्वीची एक अशीच उपसा जलसिंचन योजना आहे. आता ते योजनाही राहिली नाही, त्यातलं मटेरियल राहिलेलं नाही आणि 7-12 उतारावर मात्र शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी बोजे चढलेले आहेत. त्यांना काही त्याच्यामुळे क्रॉप लोन घेता येत नाही काय, त्यामुळे ही लक्षवेधी खरं अत्यंत चांगली लक्षवेधी या ठिकाणी मांडली गेली आहे. हे धोरण त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, माझं एवढंच म्हणणं आहे की हे या सगळ्या राज्यातल्या सगळ्याच उपसा जलसिंचन योजनेचा शासन याच्यामध्ये समावेश करणार आहे आणि फक्त मुद्दलापेक्षा, कारण आता काही काही संस्था अशा आहेत की ज्यांना मुद्दलापेक्षा आता व्याज चक्रवाढ व्याजाचे मुद्दलाच्या कितीतरी पट व्याज देखील झालेलं असेल आणि असे शेतकरी आता उभाच राहू शकत नाही.
प्रश्न घ्यावा तनपुरे साहेब, प्रश्न घ्यावा.
त्यामुळं व्याजाचं देखील धोरण शासन याच्यामध्ये काही घेणार आहे का आणि हे किती दिवसामध्ये असं धोरण शासन राबवू इच्छित?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आतापर्यंत जेवढ्या कर्जमाफ्या केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या झाल्या, यातली एकही कर्जमाफी ज्यांनी स्वतः कर्ज काढून आपल्या शेतापर्यंत पाणी नेण्याचा प्रयत्न केला, शासन कालव्यानं पाणी देतं, उचलून पाणी देतं, त्याच्यावर अवलंबून न राहता स्वतःच्या जमिनीत तारण देऊन ज्यांनी स्वतःच्या रानापर्यंत पाणी नेलं आणि तोच घटक दुर्दैवानं या सगळ्या कर्जमाफ्यांच्या मध्ये वंचित राहिलेला आहे. माझा स्पेसिफिक दोनच प्रश्न मंत्री महोदयांना आहेत. त्यांनी सांगितलं नांदेड जिल्ह्यातल्या काही संस्थांना आम्ही माफ केलं, आज राज्य म्हणून आपण हे धोरण स्वीकारणार आहात का की ज्यांना एकाही कर्जमाफीचा फायदा झाला नाही कारण 7/12 बँकेचं नाव नव्हतं, तर त्या संस्थांच्यासाठी एक ड्राईव्ह म्हणून आपण ही योजना आखून ह्या शेतकऱ्यांना न्याय देणार आहात का, पहिला प्रश्न. आणि तुम्ही जे सांगितलं की 25% अनुदान आम्ही सहकारी संस्थांना देतोय, तर माझ्या माहितीप्रमाणे गेले 10 वर्ष पश्चिम महाराष्ट्रातल्या एकाही संस्थेला अनुदान मिळालेलं नाही.
विदर्भाच्या आणि महाराष्ट्राच्या निधी वाटपामध्ये तिकडचा कोटा पूर्ण झाल्याशिवाय महाराष्ट्राला, पश्चिम महाराष्ट्रात अलोकेशन येणार नाही. म्हणून 8-8, 9-9 वर्ष आपल्याकडे 25% अनुदानाचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. तर जेवढी वर्ष हे प्रस्ताव आपण प्रलंबित ठेवणार आहे तेवढ्या वर्षाच्या व्याजासकट ते अनुदान आपण देणार आहात का, आणि लवकरात लवकर हे दोन निर्णय घेणार आहात का, इतकाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
या दोन्ही बाबी तपासून घेतल्या जातील आणि त्याचा धोरणामध्ये समावेश केला जाईल.